बातम्या विस्तारानं पाहूया. सुरुवातीला बीडमधून एक महत्त्वाची बातमी. संतोष हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळेला केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला आज सकाळी पुण्यातनं अटक करण्यात आली. त्यानंतर या दोघांना बीडमध्ये नेण्यात आलं. दोन्ही आरोपींनी हत्येनंतर भिवंडीमध्ये काही काळ वास्तव्य केलेलं होतं आणि यानंतर दोघंही पुण्यात आले. अखेर पुण्यामधनं आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आलंय. बीडमध्ये आणल्यानंतर घुले आणि सांगळेची नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये चौकशी करण्यात आली आहे. सध्या दोघांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं असून पुढील प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर संतोष हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. बीड प्रकरणातले सात आरोपी कोण? सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे दोघांना अटक, तर कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. विष्णू साठे याला यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. जयराम साठे यापूर्वी अटकेत आहे. प्रतीक घुले आणि महेश केदार यांना सुद्धा यापूर्वीच अटक करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपींना केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि आता या संपूर्ण चौकशीमधनं नेमकी काय माहिती समोर येते, काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. स्वानंद, आपण पाहतोय कोर्टामध्ये या दोघांना हजर करण्यात आलेलं आहे. नेमकं काय घडलेलं आहे, काय तपासातनं चौकशीतनं अधिकची माहिती समोर येते?
नक्कीच, जे नेकनूर पोलीस ठाण्यात सीआयडीने यांची चौकशी केल्यानंतर यांना केज उपजिल्हा रुग्णालयात यांचं मेडिकल करण्यात आलं या आरोपींचं आणि आता हे आरोपी मेडिकल झाल्यानंतर यांना केज कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे आणि आता पुढील सुनावणीला काही वेळातच सुरुवात होईल. हे जे दोन आरोपी होते हे या प्रकरणाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आरोपी असणार आहेत, कारण सगळ्यात जास्त वेळ पोलिसांना न सापडलेल्यापैकी हे दोन आरोपी आहेत. अद्यापही आंधळे नावाचा आरोपी यात फरारच आहे आणि यात आणखी एक अशी माहिती आहे की सिद्धार्थ सोनवणे नावाच्या एका आरोपीला संशयास्पद आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि ज्या दिवशी हे सगळं प्रकरण झालं नऊ तारखेला, त्या दिवशी या आरोपींना संतोष देशमुख यांचं लोकेशन सिद्धार्थ सोनवणे यांनी सांगितल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि सिद्धार्थ सोनवणे हा मुंबईतील भिवंडी येथे सापडलेला आहे आणि विशेष म्हणजे या सिद्धार्थ सोनवणे यांनी पाच सिम कार्ड बदलल्याची देखील धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळेच या यांचं लोकेशन जे समजायला ते अवघड जात होतं आणि सिद्धार्थ सोनवणे हा मुंबईतील एका उसाच्या रसाच्या गाड्यावर देखील काम करत असल्याची माहिती आत्ताच समोर आलेली आहे ऋतुजा. आणि आता हे जे आरोपी आहेत त्यांना केज येथील सत्र न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.